उसाटणे बिंजोडची एक महत्त्वपूर्ण शर्यत सुटली. शर्यत क्रमांक एकाहत्तर. या शर्यतीमध्ये आपल्याला कुमार रणवीर राहुलभाई पाटील, अडवली कल्याण यांचा सर्जा आणि सोबत होता मार्शल. एक महत्त्वपूर्ण मित्रांनो गाडी आपल्याला बघायला भेटली आणि सुंदर अशी लढत बघायला भेटली. बघताय सर्जा एक हजार एक. मित्रांनो, परवाच फॉर्च्युनर मैदानात पळाला होता आणि आज या मैदानासाठी सज्ज झाला होता. दोन गाड्यांमध्ये तुफान अशी लढत झाली, परंतु बाजी कोणी मारली तर मित्रांनो सर्जा एक हजार एक आणि सोबत होता पब्लिकच भिताड मार्शल या गाडीने बाजी मारली. चांगला असा स्पीड लागलाय. ओम साई इव्हेंट या चॅनलवरती मैदानाचा लाईव्ह प्रक्षेपण बघू शकता. उजवी साईड विजयी आणि जी गाडी हारली तिला सुद्धा पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. ती सुद्धा सुंदर गाडी पळाली, परंतु मित्रांनो सर्जा एक हजार एक येणारा काल नक्कीच गाजवेल. मथुर आहे तसंच मथुर सारखंच राहुल भाई पाटील यांचं नाव मथुरने जसं केलंय तसंच सर्जा सुद्धा टॉपला घेऊन येईल. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.